ऐनपूर येथील सरदार पटेल विद्यामंदिरात लोकमान्य टिळक पुण्यतिथी निमित्त वक्तृत्व स्पर्धा संपन्न. ऐनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सरदार वल्लभभाई पटेल पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यामंदिर, ऐनपूर येथे एक ऑगस्ट रोजी शाळेत लोकमान्य टिळक पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे व्यवस्थापक आर टी महाजन होते. कार्यक्रम अध्यक्ष व शाळेचे मुख्याध्यापक अक्षय पाटील तसेच शिक्षक, शिक्षिका यांच्या हस्ते लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला व विनम्र अभिवादन करून अध्यक्ष व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यानंतर स्वराज हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक यांच्याविषयी एक्केचाळीस विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी चौधरी यांनी केले. तसेच अध्यक्षीय भाषणातून आर टी महाजन यांनी विद्यार्थ्यांना लोकमान्य टिळकाविषयी माहिती सांगितली. विद्यार्थ्यांची मनोगते ऐकून व जिद्द पाहून सरांनी सहभागी विद्यार्थ्याचे व त्यांना घडविणाऱ्या शिक्षक, शिक्षिकांचे कौतुक केले आहे. या कार्यक्रमाचे आभार कविता बोदडे यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे व्यवस्थापक, मुख्याध्यापक यांनी केले. तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी परिश्रम घेतले. जितू कोळी, Divya Maharashtra News, Ainpur.
Has one of the important leader of the India. Tilak was death one August nineteen twenty. Thank you. Jai Hind.